बोलून का?
तुम्ही आम्हाला मारून टाकू शकता, हरवू शकत नाही.
जर एक सामान्य माणूस मनापासून सत्याच्या बाजूने उभा राहिला ना, संपूर्ण सिस्टीम वठणीवर आणू शकतो.
रील स्टार'चा अनोखा संघर्षमय प्रेरणादायी प्रवास रुपेरी पडद्यावर, येणार चौदा नोव्हेंबरला महाराष्ट्रात. काही चित्रपट मनोरंजनाच्या माध्यमातून वास्तव जीवनाचे यथार्थ दर्शन घडवत अंतर्मुख करतात. त्यापैकीच एक असलेल्या रील स्टार या आगामी मराठी चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण केली आहे. रील स्टार चित्रपटामध्ये भानुदास नावाच्या रस्त्यावरील एका विक्रेत्याची आणि त्याच्या कुटुंबाची कथा आहे. हा चित्रपट म्हणजे भानुदासच्या स्वप्नपूर्तीचा अनोखा प्रवास आहे. स्वप्नांना गवसणी घालताना त्याने दिलेला लढा पाहण्याजोगा असून अनेकांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे. भारतातील काही सर्वोत्तम चित्रपटांची निर्मिती करणाऱ्या मल्याळम चित्रपट उद्योगातील तंत्रज्ञांची निर्मिती असलेला हा पहिला मराठी चित्रपट आहे. जोस अब्राहम, मोनिका आणि निशिल कंबाती यांनी J fives entertainments, Phoenix group, initiative फिल्म्सच्या बॅनरखाली रील स्टार चित्रपटाची निर्मिती केली आहे. या चित्रपटामध्ये भूषण मंजुळे, उर्मिला जे जगताप, प्रसाद ओक, मिलिंद शिंदे, कैलास वाघमारे, रुचिरा जाधव, स्वप्नील राजशेखर, शुभांगी लाटकर, विजय पाटणकर, अनंत महादेवन, ज्ञानेश वाडेकर, महेश सुभेदार, शिवाजी पाटणे, गणेश रेवडेकर, अभिनव पाटेकर, विशाल अर्जुन, राजेश मालवणकर, जगदीश हडप, पूनम राणे, अभय शिंदे, अनिल कवठेकर, वनिता शिंदे, प्रशांत शिंदे, करिश्मा देसले आदी कलाकार आहेत. याशिवाय बालकलाकार अर्जुन गायकर आणि तनिष्का म्हाडसे यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. या चित्रपटाचे क्रिएटिव्ह निर्माते महेंद्र पाटील आहेत आणि मुख्य सहयोगी दिग्दर्शक नंदू आचरेकर आहेत. दीपक पांडे या चित्रपटाचे कास्टिंग डायरेक्टर असून रोहित कुलकर्णी असोसिएट डायरेक्टर आहेत. या चित्रपटातील व्यक्तिरेखांना भागवत सोनवणे यांनी रंगभूषा केली असून राणी वानखडे यांनी वेशभूषा केली आहे. प्रोडक्शन डिझाईन राहुल शर्मा आणि समीर चिटणीस यांनी केलं असून निलेश रसाळ यांनी कला दिग्दर्शन केलं असून.
अ, मी भूषण मंजुळे, या फिल्मचा मुख्य अभिनेता, लीड रोल करतोय फिल्ममध्ये.
तुमच्या अ, मी मी उर्मिला जगताप या भूमिकेत, सॉरी, या फिल्ममध्ये मी अनिता नावाची भूमिका करते, जी भानुदासची बायको आहे.
नाही नाही, पहिला ओळख.
आणि मी मिलिंद शिंदे. वाईट वृत्तीचा माणूस आहे, पण तरी पण तो वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दिग्दर्शक अ, दक्षिणेतले आहेत, त्याच्यामुळे त्यांची एक वेगळी शैली होती, त्यांच्या काही अपेक्षा होत्या, त्यांच्या अपेक्षा आणि माझा थोडासा अनुभव याचं मिळून जे झालं आहे ते तात्यासाहेब कांबळे. थिएटरमध्ये जाऊन बघा, त्याला काय म्हणायचं आहे, त्याच्या डोक्यात काय आहे, त्याचे काय प्लॅन्स आहेत, सगळं सिनेमात आहे. रील स्टार. धन्यवाद.
आहे. अनिताचं अ, एक खासियत आहे ती अ, तिची अ, भानुदास जेव्हा रील्स बनवत असतो तेव्हा तिची एक सवय आहे त्याच्या अधूनमधून म्हणजे रील्समध्ये जाणं, लुडबुड करणं, बोलणं, अशी ती अनिता आहे. अनिता म्हणजे आजच्या विचारांची आहे. तिची परिस्थिती कितीही वाईट असली तरी तिला मोठं व्हायचंय. तिला तिला तिच्या मुलांना अ, खूप चांगल्या.
हा चित्रपट येत्या चौदा नोव्हेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत असून रुपेरी पडद्यावर प्रेक्षकांना किती खिळवून ठेवतो हे पाहायला मिळेल. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.